जेवण ही झालं बघा मस्तपैकी आता. आणि आता आज निवांतच बसलोय. थोड्या वेळानं आज खतीच काढायचं आहे. जरा ऊन पडलंय म्हणलं बसावं म्हणलं. काय करायचं, भावाला काय वाटतंय सगळं मलाच पाहिजे. मी म्हटलं मला म्हणतोय घर दे सगळं माझ्या नावावर करून, सगळं जेवढं घर आहे तेवढं सगळं मला, घराचा हिस्सा सगळा दे आणि तू पाठीमागचा हिस्सा उचल नसं म्हणतोय. बरं ठीक आहे म्हणलं, आता पाठीमागचं तर आपण घेतलं, हे सगळं जायना का त्याला गेलं, आपल्याला त्याच्यापाशी राहायचं नाही आता. आणि गाडी बाबा तेवढी माझी आहे, तेवढी माझ्या ना माझी माझी राहू दे माझ्यापाशी, सगळं ओके होते. कोणी कोणाला रुपया द्यायचा नाही आणि कोणी कोणाला पैसे मागायचे बी नाही तर, आणि तसला कुटाणा करायचा बी नाही. हाय असं वाटत असला तर वाट बाबा, सगळं ओके. तुला नाव करायला चल म्हणलं येत नाही, घरी पिंड्या घालून बसतोय. करायचं काय आम्ही तर करायचं काय, दोघं गेल्याशिवाय होतंय का? नाहीतर मी माझ्याच नाव करणार आहे, पण मी त्याला देतच नसतो. मी स्वतः पैसे घातले का माझ्या नाव करणार. बायको म्हणते तसं नको, दोघांची बी नावं लावा, एकट्याच कसं कसं लावायचं. बायको म्हणली म्हणून मी घरी बसलो बघा, नाहीतर मी आज थेट सांगोला गाठलं होतं आणि माझ्याच नावा करणार होतं. मला दुसरा भाव नाहीच म्हणलं असतं. मला करायचं काय, येत नाही, सही देत नाही म्हणजे तो नाहीच ना मला, माझ्या जीवाला नाहीच म्हणलं. बायको म्हणली तसं नाही करायचं म्हणून मी आलो मागाय. लय वाकड्यात चालतंय तर घे म्हणलं, मका दिली नाही तर राहू दे म्हणलं, राहिलेलं तुकडा आहे ती आता मी खरंच कडून माझी मी पेरणारच आहे. एवढं वाटलं तुला घर तर कर, पण मला ती घराचे पैसे बी तीनदा मागू नको. माझ्या नावावर घर कर किंवा माझ्या घरात पैसे दे निम्मं घे, ही घर तुझ्या तुझ्या हिशात वाटणीत घेऊन टाक. मी तिकडं कोपाट करून राहू, नाहीतर असं मागून खाऊ, पण आता मला तुझ्याजवळ राहायचंच नाही. तू प्रत्येक खेपाला काय ना काय कारण काढतो सगळं. सकाळी म्हणला का सगळा खर्च मी देतो, करला का व्यवस्थित, तरी पण त्याचं ध्यान नाहीच.
बरं असू दे म्हणलं, नाही तर नाही, राहू दे. तुला म्हणलं लगा ती पैसे बी देतो म्हणलं सगळं, पण ते करायला कुठलंच तयार नाही. नाही तर का होणार, आपलं पैसं जायचं त्याच्या हातात आणि पुन्हा हे अजून गोळ घालायचा. म्हणून म्हणलं त्याला पैशाचा व्यवहारच करायला नको. तुझ्या मनात कसं वाटतंय तसं वाटण्या करून टाकू म्हणलं. म्हणजे मला घर येऊ नाही तर नाही येऊ, तुलाच का घेणार, बरोबर आहे का ना दोस्त? मी आपला तुझ्यापासून लांब तुटाप राहीलच बरं आहे, कारण का जवळभर राहून तुझी बुरबुर ऐकायला कोणाला जोर आलाय? तुझी तू निवांत राहा, आपला निवांत सुखात चार घास खा. माझी मी तकडं कोपाट बांधून बारकं फत्र ठोकू, माझी मी राहतो तकडे. हे सगळंच तुला की मला नकोच. तीनदा उठलं की सुटलं वाटून दे, आला का वाटून दे म्हणून मी आता 4 दिवस मागं लागलो. आज सोमवार आहे म्हणलं, शासकीय कार्यालय उघडलेली असते ती, जाऊया भेट करूया, टाकूया, आधी नावं आपली लावूया आणि पुन्हा आपल्या दोघांचं बी गट फोडून टाकूया. तरीसुद्धा त्याच्या लक्षात येत नाही. त्याला फक्त पैसा पाहिजे, त्याला भाव नको आहे, फक्त पैसा पाहिजे. पैसा हा सर्वस्व नव्हे, माणुसकी, मनाचा मोठेपणा हे सर्वस्व आहे. हे त्याला कळाय पाहिजे, त्याला कळाय पाहिजे ना, पण कळत नाही. वाऱ्यावर तोंड करतोय, करू दे. किती दिवस उड्या हाणशील, किती दिवस राहशील? मला बी करा येत नाही, माझी मला बी करा येत नाही, मग करायचं काय? एक ना एक दिवस माझी बी तुला गरज पडणार आहे, तुझी मला गरज पडणार आहे. आपण एकमेकाला सोबत आहोतच, आधी होतो आता बी राव. तुला जर या घरात मला पैसे पैसे करू, हे सगळंच तुला घे, चल इसाच तुला घे. तीनदा मला तुझ्या पटांगणात पण ये नको, वावरात पण ये नको. तुझी तुला सगळं आलं हो आणि माझे मला सगळं, हे सगळं घर तुला एकट्यालाच घे. पुन्हा कसं होणार, हे तुला हिस्सा दिला आणि घर मला एखादी एक खोली घेतली तर पुढं वावरायचा प्रश्न येणार ना. तीनदा अजून पुन्हा माझ्याशी भांडणं करणार, पुन्हा तू वाईट वांगा म्हणणार, मी म्हणणार. त्यापेक्षा मी तर अलगच राहतो.
सेपरेटच राहतो, तुझ्यासोबत राहायलाच नको. कारण का तू सगळ्यात स्वार्थी माणूस, स्वतःचा स्वार्थ साधणारा माणूस, भावाचा कसलाच विचार न करणारा माणूस तू. तुला फक्त पैसा पाहिजे, पैसा पैसा दे, कुठला भाव, कुणाचं कोण, अशी तुझी वृत्ती. माझी तशी वृत्ती नाही. तुला घ्यायचं असलं तर आता वाटून या 4 दिवसात घ्यायचं, वाटून घ्यायचं, सरळ जायचं, गट फोडायचं. तुझा तुझा भाग सेपरेट, माझा माझा भाग सेपरेट. मी माझ्या मनात माझ्या जिमनीवर कर्ज काढो, नाहीतर मी असाच बसो. मी दोन वेळचं मला अन्न मिळो अगर न मिळो, तू माझी काळजी करायची नाही. आलं का लक्षात? आणि तू व्यवस्थित राहायचं. माझी मलाही वाटून द्यायचं आणि तुझी तुला वाटून घ्यायचं. उगाच तीनदा उठलं का ते रान रान, जमीन जमीन. मरल्यानंतर काय आपण जमीन घेऊन जाणार नाही, जमीन आहे त्या ठिकाणी राहणार आहे. पण उगाच मला त्रास द्यायचा नाही. आलं का लक्षात? तुला पाहिजे तसं वाटून घे. एक गुंठा कमी करायचं नाही आणि एक गुंठा जास्त लावायचा नाही. सहज समान वाटणे करायची. तुझ्या इशात घर आलं तुलाच राहू दे. फक्त गाडी आहे ती माझी मला राहणार. कुणाला रुपया द्यायचा नाही, कुणाला रुपया घ्यायचा नाही. हाय असं व्हायला राहायचं. स्वतःच्या कर्तृत्वानं कमवून दाखव. बघ किती उडी आणतोय. हा, उडी आणून उडी आणून एक दिवस तू घरीच बसणार आहे. आलं का लक्षात? तू मला बी कमी समजू नको. हा, माझे मला डोक्याला आले टेन्शन, काय करू आणि काय नाही हे माझं मला सुचना. तुला घ्यायचंय तर ह्या 2 दिवसातच घ्यायचं वाटण्या करून. कायमचा विषय मिटला. पुन्हा मी तुझ्या दारात येत नसतो, तू माझ्या दारात यायचं नाही, त्याकडेच बसायचं.